महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष 2026 महानगरपालिका निवडणूक लढवणार नाही. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची मिरज इथं आज महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीत एकमतानं ठराव मंजूर करत 2026ची महानगरपालिका निवडणूक पक्ष स्वतंत्रपणे लढवणार नाही असा निर्णय घेण्यात आला आहे. गेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सर्वेसर्वा संजयभाई सोनवणे यांनी अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसची युती केली होती आणि ती युती आजही कायम आहे. मात्र स्थानिक पातळीवर राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाला विश्वासात घेतले जात नसल्याची तीव्र नाराजी बैठकीत व्यक्त करण्यात आली आहे. विशेषतः प्रभाग क्रमांक 7, 20, 6, 5, 4 आणि 3 या प्रभागांमध्ये पक्षाची मोठी ताकद असूनही योग्य सन्मान व सहभाग दिला जात नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. या संदर्भात पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख युसुफ शेख यांनी स्पष्ट इशारा देताना सांगितलंय की जो कोणताही पक्ष आम्हाला सन्मानपूर्वक विश्वासात घेईल त्यांना पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांच्या आदेशानुसार निवडणुकीत संपूर्ण मदत केली जाईल आणि उमेदवार निवडून आणण्यासाठी ताकद लावली जाईल. या बैठकीस मेजर कुमार कांबळे, शहर अध्यक्ष गणेश कांबळे, बक्ष बेपारी अरविंद कांबळे, बबन हलगुरे, स्वप्नील दंडीनवर, अजय बाबर, शाबुद्दीन शेख, लियाकत जमादार, जयसिंग साळुंखे, प्रकाश कांबळे, दिलावर बुजरुक, गौतम कांबळे, सुभाष दबडे, सागर खाडे व सुरेश कांबळे यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आज मिरज येथे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला की आज 2026 महापालिका निवडणूक लढणार नाही, परंतु गेल्या विधानसभा आणि लोकसभेला आमचे राष्ट्रीय नेते संजयभाई सोनवणे अजितदादा गटाची युती होती, ते आज या बाबतीत आहे. परंतु स्थानिक नेते आम्हाला विश्वासात घेत नाही, म्हणून आम्ही आमची ताकद 7, 20, 3 आणि 5, 6 आणि 4 या वार्डात आहे. परंतु आम्हाला जे पक्ष, कुठलाही पक्ष आम्हाला जे विश्वासात घेईल त्यांना महेंद्र गाडे जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही मदत करणार आणि निवडून आणणार.